नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. एका वेगळ्या पद्धतीने मी आज कोबीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कोबी कापून घेतलेला आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या आहे, कोथिंबीर घेतली आहे, वाटाणा घेतला आहे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहे आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी कढईत तेल टाकून घेत आहे. तेल छान तापलं की त्यात आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडकली की त्यामध्ये आपण जिरं टाकूयात. यानंतर चिरलेल्या लसूण पाकळ्या टाकूयात. यानंतर चिरलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. नंतर कढीपत्ता टाकूयात. यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि चिरलेला कांदा. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतवायचा. तुम्ही इथे बघू शकता छान गुलाबी कलर आला आहे. यानंतर यात आपण धना पावडर टाकूया, थोडी हळद पावडर टाकायची आणि वाटाणा टाकून घ्यायचा आहे.
यानंतर आपल्याला चिरलेला कोबी टाकून घ्यायचा आहे. कोबी छान परतून घ्यायचा आहे. यात आपण गॅस फुल ठेवणार आहोत. कोबी छान शिजला की त्यात वरून मीठ घालूया. इथे आपला कोबी छान शिजला आहे. फुल गॅसवरच कोबी शिजवायचा, झाकण न ठेवता छान शिजतो. यावर वरून आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपली कोबीची भाजी तयार आहे. अशी वेगळ्या पद्धतीने कोबीची भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.